नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
आरग येथे माळी कुटुंबियांची आमदार खाडे यांनी घेतली सांत्वनपर भेट. मयताच्या कुटुंबांना चार लाख रुपये शासकीय मदत मिळवून देण्याचे दिले आश्वासन. मंगळवार दिनांक बावीस रोजी सायंकाळी तालुक्यातील आरग व परिसरात सोसाट्याचा वारा येऊन गारपीट झाली होती. यावेळी अंगावर वीज पडल्याने उदय विठ्ठल माळी वय तेहतीस राहणार आरग तालुका मिरज या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आज सोमवार दिनांक अठ्ठावीस रोजी पालकमंत्री व मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आरग येथे जाऊन माळी कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचे सांत्वन केले, त्यांची विचारपूस केली. झालेली घटना अतिशय दुर्दैवी असल्याचे त्यांनी सांगितले व माळी कुटुंबांना मानसिक आधार दिला. तसेच या कुटुंबाच्या पाठीशी आपण असून सर्वतोपरी प्रयत्न करू, आमदार खाडे यांनी सांगितले. घरातील कमवत्या तरुणाचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबियांसाठी राज्य शासनाकडून चार लाख रुपयांची आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून देण्याचे आश्वासन यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी माळी कुटुंबियांना दिले. यावेळी कृषी अधिकारी सूर्यवंशी प्रतीक पवार यांच्यासह आरग येथील माजी उपसरपंच सुभाष माळी, किरण पाटील, नारायण माळी, माजी उपसरपंच उत्तम पाटील, संजय नागठाणे यांच्यासह गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.